संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आळंदी आणि परिसरात मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं इंद्रायणी नदीनं रौद्ररूप धारण केलंय. नदीला मोठा पूर आला असून ती दुथडी भरून वाहत आहे. या पूरस्थितीमुळे घाटावरील सर्व मंदिरं, पोलिसांचे स्वागत कक्ष आणि महिलांसाठी असलेले चेंजिंग रूम पाण्याखाली गेलेत. प्रसिद्ध भक्ती सोपान पूलही पाण्याखाली गेल्यानं परिसरातील जनजीवन विस्कळीत झालंय. इंद्रायणीच्या पाण्याची पातळी धोकादायक पातळीवर पोहोचली असून पाण्याचा प्रवाह अत्यंत वेगवान आणि अक्राळ विक्राळ बनलाय. पुराच्या पाण्यासोबतच मोठ्या प्रमाणात जलपर्णीही वाहत येत आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करत नदी घाट पूर्णपणे बंद केला असून भाविकांना घाटावर प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं इंद्रायणी नदीच्या घाटावर मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. जीवरक्षक पथकं सज्ज ठेवण्यात आली असून नदीपात्रात 2 बोटीही तैनात करण्यात आल्या आहेत.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज 11वी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. PCMB ग्रुपसाठी 15,000 तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी 23,000 रुपये वार्षिक फी. 99% जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. 95% ते 98.8% गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना 50% फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क 9511687750 आणि 8087853754.